काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. Pranav maternity surgical hospital, Pandharpur. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये 24 तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि 24 तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या. Pranav maternity surgical hospital, KBP college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क 02218629511. टाकी साफ करण्यासाठी टाकलं असिड, घडलं असं भयानक, जागेवरच गेला दोघांचा जीव. दोन कामगारांचा गुदमरून मृत्यू झालाय. या घटनेनंतर कामगारांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. साफसफाई करण्यासाठी पाण्याची टाकी साफ करताना उतरलेल्या कामगारांचा गुदमरल्यानं मृत्यू झाल्याची घटना शुक्रवारी सोलापूरमध्ये घडली आहे. अक्कलकोट MIDCमध्ये ही दुर्दैवी घटना घडली आहे. दोन कामगारांचा गुदमरून मृत्यू झालाय. या घटनेनंतर कामगारांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. सागर नारायण कांबळे वयवर्ष 20 आणि सिद्धराम यशवंत चलगेरी वयवर्ष 28 असं मृत कामगाराचं नाव आहे. अक्कलकोट रोड MIDC परिसरातील एका युनिफॉर्म तयार करणाऱ्या कारखान्यातील पाण्याची टाकी साफ करण्यासाठी तिघे व्यक्ती गेले होते. दुपारी या कामगारांनी टाकी साफ करण्यासाठी असिड टाकलं. त्यानंतर काही वेळानं साफ करण्यासाठी एक जण खाली उतरला असता तो श्वास गुदमरल्यानं बेशुद्ध झाला. त्याचा प्रतिसाद येत नसल्यानं इतर कामगार देखील खाली उतरले.